माझं नाव गाडे ज्ञानेश्वर पोपट, राहणार कोळगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी एका नामांकित कंपनीमध्ये जॉबला आहे कॅशियर म्हणून आणि मॅनेजर पण आहे. मॅनेजरचा पण रोल मी बजावतो तिथं आणि शेतीची आवड असल्या कारणाने मी शेतीकडे पण लक्ष देतो जॉब बघून उरलेल्या वेळामध्ये. मी यूट्यूब सर्च करताना असंच फायटोजल नावाचं एक औषध मला मिळालं. त्यानुसार मी सचिन भारती सरांना कॉल वगैरे केला आणि त्यांनी जो एक डेमो दिला होता, त्या डेमो दिलेल्या शेतकऱ्याला पण एक सिन्नरचे सरपंच आहे आव्हाड म्हणून, त्यांना मी कॉल करून विचारलं तर त्यांनी मला त्याचा रिझल्ट सांगितला फायटोजल आणि सुपर ऍक्टिव्ह जेलचा. तर अतिशय अप्रतिम आणि एकदम कमी किमतीमध्ये इतका छान रिझल्ट मिळाला मला पण. मी सध्या आता डेमो म्हणून फक्त 8 कांद्यांना, 8 वाफ्यांना मी त्याची फवारणी केली होती. तर ती फवारणी केली तर माझ्या 8 वाफे इतके खतरनाक आहे आणि बाकीचा जो प्रोडक्ट आहे, जो जो असेल कांद्याचा प्लॉट, त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये इतका डिफरन्स पडलेला आहे तर त्याचा विचारता सोय नाही. कारण कसं असतं, शेतकऱ्यांना हे मोठमोठाले मार्केटमध्ये जे असतात कृषीवाले खूप लुबाडतात, पण आपल्या शेतकऱ्याची जाण असणारे सचिन भारती सर यांनी एकदम अतिशय कमी किमतीमध्ये तो प्रोडक्ट मला दिला आणि डेमो म्हणून त्यांनी मारायला दिला. मारल्यानंतर मला असा रिझल्ट आला का त्याची गणना नाही करू शकत मी आणि एकदम छान पैकी रिझल्ट आहे त्याचा. त्यांचे अक्षरशः आभार मानले पाहिजे, कारण की शेतकऱ्याची परिस्थिती एकदम हलाखीची असते आणि हे लोक कृषीवाले फक्त लुटायला बसले, म्हणजे शेतकऱ्याची पिळवणूक करतात. कोणत्याही त्यांच्या मार्जिनसाठी कोणत्याही प्रकारचं औषध देतात आणि त्याचा काहीच फायदा होत नाही. यांनी मला एक अगदी फायटोजल नावाचं एक असं सेंद्रिय युक्त असं औषध दिलं. ते औषध इतकं खतरनाक आहे का अक्षरशः रिझल्ट म्हणजे इतकी कांद्याची पात पिवळी पिवळी होती तर इतकी हिरवी आणि कांदा इतका जबरदस्त झाला. दांडा वगैरे पण त्याने बनतो आणि जो करपा जो असतो तो करपा पण गेलेला आहे माझ्या कांद्यामधला आणि त्याची मान वगैरे एकदम साईज वगैरे एकदम छान झालेली आणि मी अक्षरशः त्यांचे आभार मानतो.
औषधं देत होते त्यानं बरं का, ह्या तुम्ही औषधं देण्यामुळे आमचे कांदे भारी झाले. पहिले आम्ही एवढे हात मारले औषध कांद्याला, कांद्याला काहीच फरक पडेल नाही. तुमच्या एक हाताच्या औषधानं आता डबल एक डोस द्या आम्हाला, म्हणजे आमचे कांदे क्लिअर होतील. म्हणजे आम्हाला काहीच गरज नाही.
आणि तुम्ही आणि तुम्ही बघू शकता जो प्लॉट फवारणी केलाय 8-10 वाफ्याचा एक डेमोसाठी तो एक, आणि त्याच्यानंतरचा जो आहे दुसरा, तो डिफरन्स बघा तुम्ही किती तफावत पडलेली आहे त्याची. बघा तिकडचा प्लॉट कसा आहे आणि इथं 8-10 वाफे जो मारलाय त्याच्यातला रिझल्ट बघा, अतिशय छान पैकी. आणि अक्षरशः 30-35 हजाराचे औषधं मारले तरी त्याचा बेनिफिट इतका नाही मिळाला. अगदी 350-400 रुपयाच्या औषधाने त्याला इतके त्या फवारणीनं एकदम जबरदस्त कांदा बनलाय, तुम्ही बघू शकता अक्षरशः. आणि दुसरे औषधं मारण्यापेक्षा हे औषध घेतलेलं केव्हाही बेटर असेल तुमच्यासाठी. आणि इथं काही फसवणूक किंवा व्हिडिओ वगैरे तयार करून काही लूटमार करायची नाही आपल्याला. आणि कोणी पण कॉन्टॅक्ट साधू शकतात आपल्यासाठी. कोणाला जर हवा असेल हे प्रोडक्ट एकदम छान पैकी आणि अल्पशा किमतीमध्ये कोणी घेऊ शकतात. माझा नंबर आहे 7499265363 आणि एक 7588639591. माझ्याशी कॉन्टॅक्ट साधू शकतात किंवा डायरेक्ट सरांशी कॉल करून मागू शकता. डायरेक्ट ऑनलाईनच मिळतात औषधं. आणि कोणाची काही फसवणूक वगैरे काही नाही, ज्याला घ्यायचं ते घेऊ शकतात, नसल आवडत तर ते पण काही नाही, पण एकदम अप्रतिम आहे. लोकांनी काय कोणाच्या बी अफवाला बळी पडू नये, मला तर असं वाटतं. एकदम छान पैकी रिझल्ट आहे आणि अप्रतिम. आणि एकदम सचिन भारती सरांची आणि एक भेट झाल्यामुळे एकच नंबर वाटला, एकदम बेस्ट वाटला. कारण की मला तर अक्षरशः रिझल्ट मिळालेला आहे, तोच मी.